ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संगमनेर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट महिला आघाडीच्या माजी शहरप्रमुख वैशाली अशोक तारे यांनी आमदार अमोल खताळ यांच्यावरती थेट आणि गंभीर आरोपांचा भडीमार केला. तारे यांनी पत्रकारांशी बोलताना दावा केला की एक वर्ष झालं आमदार खताळ यांनी नेमकं काय काम केलं? फक्त निधी आणला म्हणतात, पण त्या निधीची टक्केवारी कुठे गेली, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरकडे दिली, सामान्य कार्यकर्त्यांना काही कळतच नाही. आपल्या लोकांमध्येच पोचणं सुरू आहे, आम्ही मात्र बाहेरच. पुढे त्या म्हणाल्यात की खताळ यांच्याकडे कोणताच न्याय नाही. आम्हाला वाटलं होतं तरी काहीतरी पारदर्शकता असेल, पण पूर्ण भ्रमनिरास झाला. मग पूर्वीचे आमदार कुठे वाईट होते? कमीत कमी त्यांनी शहराचा विकास तरी केला. निळवंडेचे पाणीही पूर्वीच्या आमदारांनीच आणलं. खताळ यांच्यावरती शब्दांचे तिखट बाण सोडत त्या म्हणाल्या की यांचं कर्तृत्व शून्य आहे, पुढेही हे रिकामा भांडच राहणार आहे. शहराचा विकास नाही, पण ठेकेदारी मात्र जोमात सुरू आहे. हे हिंदुत्व विंदुत्व काही नाहीये, फक्त दिखावा आहे.
तर तारे यांनी नागरिकांना थेट आवाहन देत म्हटलंय की अपक्षांना मत द्या, ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांना मत द्या, पण या भामट्यांना मत देऊ नका. त्यांच्यासमोर उभं असलेले भामटेच आहेत. तारे यांनी केलेल्या या आरोपांमुळे संगमनेरची राजकीय हवा आणखीनच तापली आहे. प्रतिक्रिया काय येणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय.
हा, ह्यांनी काय काय केलं सामान्य जनतेसाठी? जे एक वर्षाला निवडून आले आणि फक्त निधी आणला, निधीची टक्केवारी ती कुठे गेली? कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं? सामान्य कार्यकर्त्यांना कळालं का त्यांना? हा, का तुम्ही कोणाला, तुमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या घरात तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले का? नाही, तुम्ही तुमचे चेले पोचले पाचले. हा, तुमचे हप्तेखोरी चालू झाली, मोठ्या प्रमाणात हप्तेखोरी चालू झाली, हे आमच्या पदाधिकाऱ्यांना कळत होतो, तरी आम्ही शांत होतो. काय ना, थोडाफार तरी न्याय यांच्याकडे असेल, पण यांच्याकडे कुठलाच न्याय नाही. मग पूर्वाश्रमीचेच आमदार काय वाईट आहेत आम्हाला? हा, कमीत कमी त्यांनी टक्केवारी खात असन, काय असन, दुनिया करत असन, पण शहराचा विकास त्यांनीच केला, निळवंड्याचं पाणी त्यांनीच आणलं. आणि या चाऱ्या चाऱ्या म्हणतात ना, ते खरोखर आम्ही लोखंडेच्या हाताखाली काम केलं. पाणीदार खासदार लोखंडेच आहे आणि हे चाऱ्यांचं काम लोखंडेंनी केलं. आईच्या पिठावर रेगोट्या मारायला बरे आमदार उभे राहिले. हे यांचं स्वतःचं कुठलंच कर्तृत्व नाहीये आणि हे कर्तृत्व शून्य आमदार आहेत. हे इथून पुढेही फक्त रिकामं भांडण भरणार आहेत. हे कुळ शहराचा विकास विकास नाही करणार आहे. यांचं आलं की परत ठेकेदारी सुरू होणार आहे जोमात. मी माझं जनतेला आव्हान आहे का ह्यांच्या आहे ना हिंदुत्व बिंदुत्व काहीच नाहीये. तुम्ही छावा अपक्षांना मत द्या, तुम्हाला वाटेल त्यांना मत द्या, पण ह्या भामट्यांना मत देऊ नका, कारण यांनी भामटेच उभे केले सारे.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.